वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव येथे आधार फाउंडेशनच्या गेट टुगेदरने निर्माण केली नवचैतन्याची लाट. आधार फाउंडेशनच्या वतीने सदस्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम 12 वर्षांनी मालेगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात संस्थेचे सर्व सदस्य, युवा कृषी पदविका धारक, मार्गदर्शक मंडळी आणि मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे सर्व सदस्य कृषी तंत्र विद्यालय मालेगाव कॅम्प येथील कृषी पदविका धारक असून ग्रामीण भागातील शेतीविषयक नवकल्पना आणि युवा नेतृत्व यावर विशेष भर दिला गेला. कार्यक्रमात संस्थापकांच्या हस्ते नवे उपक्रम, योजनेची माहिती देण्यात आली. कृषी तंत्र विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं भेट देण्यात आली. या आधी सर्व सदस्यांनी कोल्हापूर पूरग्रस्त रायगड जिल्ह्यातील वाकळे शाळेतील मुलांना शालेय वस्तू, गरजू युवा शेतकरी यांना बियाणे खरेदी, गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार असे अनेक कार्यक्रम आधार फाउंडेशनच्या मार्फत राबविले आहेत. दीप प्रज्वलनाने, सरस्वती पूजनाने संस्थेचे दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील अहिरे यांनी उपस्थितांचे स्वागत करत आधार फाउंडेशनच्या वाटचालींचा आढावा सांगितला. या कार्यक्रमाला चंद्रशेखर खैरनार, वैभव भांबरे, निलेश येवले, ऋषिकेश शिरसाट, कृष्णा पाटील या सदस्यांनी आपले अनुभव सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन सुयोजितरित्या करण्यात आले असून सर्वांनी समाधान व्यक्त केले. अभिषेक कांगणे, दिनेश चव्हाण, किरण पाटील, मंगेश पवार, तुषार खैरनार, शुभम हिरे तर इतर सदस्यही उपस्थित होते. या कार्यक्रमाला कृषी तंत्र विद्यालयाचे प्राचार्य हेमंत जाधव यांनी माजी विद्यार्थिनींचे कौतुक केले. गिरीश मोरे, संपत गवळी, योगेश दासनूर मार्गदर्शक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सूत्रसंचलन तुषार यांनी केले. याप्रमाणे या कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.